नमस्कार मंडळी, तुला शिकवीन चांगलाच धडा मालिकेत काही दिवसापूर्वी चारुलताची एंट्री झाली आणि या एंट्रीमुळे मालिकेला एक नवीन वळण आलं. अक्षराने स्वतःहून तिला घरी आणलं होतं. काही दिवसापूर्वी चारुहंसने भुवनेश्वरीला घरातून बाहेर काढल्यानंतर अक्षराला चारुलता सापडते. त्यांच्या सर्व काही अलबेल सुरू असतानाच मालिकेत नवीन ट्विस्ट येतो, तो म्हणजे अक्षराला चारुलता आणि भुवनेश्वरी यांच्यातील सत्य समजतं. काही दिवसापूर्वी बाजारात अक्षराला चारुलता भुवनेश्वरी असल्याचा भास होतो आणि त्यानंतर ती हे घरातील सर्वांना सांगते. पण तिने हे सगळ्यांना सांगितल्यानंतर घरातील सर्वजण तिला वेडी ठरवतात. यामुळे भुवनेश्वरी तिला प्लॅन करून हॉस्पिटलमध्ये दाखल करते. चारुहंस व अक्षराने जरी चारुलताला स्वीकारलं असलं तरी अधिपती काही केल्याने तिला आई म्हणून स्वीकारण्यास तयार नसतं. पण नुकत्याच झालेल्या भागात अधिपतीने चारुलताला आईसाहेब म्हणून साथ दिल्याचे पाहायला मिळते. गेले काही दिवस अधिपतीने चारुलताला आपली आई म्हणून स्वीकारावे यासाठी अक्षरा प्रयत्न करताना दिसत होती. पण अधिपती काही केल्याने चारुलताला आपली आई म्हणून स्वीकारण्यास तयार नव्हता. अशात त्यांनी चारुलताला आईसाहेब म्हणून साथ दिली. पण आता भुवनेश्वरीच्या जाळ्यात अधिपती अडकला जाणार असल्याची भीती तिला वाटत आहे आणि याचा प्रोमो नुकताच शेअर करण्यात आला. या नवीन प्रोमोमध्ये अक्षरा मला इथे डांबून ठेवलं आहे, आता भुवनेश्वरी तिकडे अधिपती आणि चारुहंसला काय सांगत असेल काय माहिती असं स्वतःशीच बोलताना दिसत आहे. त्यानंतर चारुलता घरातील सर्वांना अक्षराची इच्छा होती म्हणून मी या लग्नाला तयार झाली, पण आता भुवनेश्वरीच घरी नाही तर मी हे लग्न नाही करत असं म्हणते. तसंच भुवनेश्वरीचं चारुलता असल्याचं सर्वांना कसं सांगणार हा प्रश्न अक्षराला पडला आहे. तसंच अक्षरा वे अक्षराला वेडी ठरवण्यात आलेलं असून यातून ती कशी बाहेर पडणार हाही प्रश्न तिला सतावत आहे. दरम्यान मालिकेत इतके दिवस अधिपती आणि चारुलता यांच्यात थोडे तणावपूर्ण नाते होते. अधिपती आणि चारुलताला आपली आई म्हणून स्वीकारण्यास तयार नव्हता, पण आता त्याने चारुलताला आपली आई म्हणून स्वीकारेल की काय हा प्रश्न प्रेक्षकांना पडला आहे.